नमस्कार विद्यार्थी मित्र विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या भागामध्ये आपण होळी आली होळी ही कविता शिकलेली होती. या भागात आपण होळी आली होळी या कवितेची प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. त्यापूर्वी मला सांगा, या कवितेमध्ये आपण काय शिकलो होतो? तर या कवितेत आपण शिकलो होतो की होळीचा सण साजरा करत असताना पर्यावरणाची काळजी कशी घ्यावी याचा मोलाचा संदेश आपल्याला या कवितेत दिलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ही कविता बघितली होती. चला तर आता बघूया या कवितेतले काही महत्त्वाचे शब्द अर्थ. बघा, तर सद्गुण म्हणजे काय? सद्गुण म्हणजे चांगले गुण. अनिष्ट या शब्दाचा अर्थ होतो वाईट. रूढी म्हणजे काय? चालीरीती, परंपरा याला रूढी असं म्हणतात. आता प्रथा, प्रथा म्हणजे पद्धत, हो की नाही? मोळी, मोळी म्हणजे एखादी गोष्ट एकत्र बांधणे. शक्यतोवर लाकडांचा जो जुडगा असतो त्याला मोळी असं म्हणतात, हो की नाही? लाकडांचा जो जुडगा असतो की नाही त्याला म्हणतात मोळी. ठीक आहे, तर पुढे बघू. वृक्षराजी, वृक्षराजी म्हणजे झाडांचा समूह. ज्या ठिकाणी अनेक झाडं असतात त्याला वृक्षराजी असं म्हणतात. आन, आन म्हणजे शपथ, हो की नाही, किंवा प्रतिज्ञा. बंडी, बंडी म्हणजे कमरेपर्यंतचा अंगरखा जो की आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घालत असतो. ठीक आहे, तर आता पुढे बघू काही टिपा या पाठातल्या. तर बघा, तर या ठिकाणी काही वाक्प्रचार आणि त्यातले त्यांचे अर्थ बघू. चालते, बघा काही वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ. तर भान ठेवणे, भान ठेवणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची जाणीव ठेवणे किंवा एखाद्या गोष्टीवर लक्ष ठेवणे, त्याला भान ठेवणं असं म्हणतात. तर साजरा करणे, साजरा करणे म्हणजे एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे पार पाडणे, हो की नाही? त्याच्या पुढे बघा, पाणी भरणे, पाणी भरणे म्हणजे या ठिकाणी त्याचा अर्थ आहे मदत करणे, हो की नाही? जसे की निसर्ग राजा अशा माणसांच्या इथं पाणी भरतो, पाणी भरतो म्हणजे निसर्ग अशा माणसांना मदत करतो, हा अर्थ अभिप्रेत आहे. पुढे बघा, आण घेणे, आण घेणे म्हणजे शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा घेणे असा आपल्याला याचा अर्थ पाहता येतो. चला तर बघू आता प्रश्न उत्तरे. बघा, प्रश्न उत्तरांमध्ये या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे? तर पहिला प्रश्न आहे, एक किंवा दोन शब्दांमध्ये उत्तरे लिहा. जे काही आपल्याला प्रश्न दिलेले असतील त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एक किंवा दोन शब्दांमध्ये द्यायचं आहे. तर बघा, पहिला उपप्रश्न आहे या ठिकाणी काय आहे? होळीला करावयाचा गोड पदार्थ कोणता असतो? तर बघा, होळीचा हा जो सण आहे त्या सणाच्या वेळेस पुरणपोळी हा पदार्थ केला जातो. कोणता पदार्थ केला जातो? पुरणपोळी. ठीक आहे, तर पुढे बघू. केर कचरा टाकावयाचे ठिकाण. सांगा बरं, केर कचरा कोणत्या ठिकाणी टाकायला पाहिजे? आपल्या कवितेत दिलेलं आहे की आपल्या घरातला जो केर कचरा आहे तो एका खड्ड्यामध्ये टाकायला पाहिजे की जेणेकरून कुजल्याच्या नंतर त्या केर कचऱ्याचं काय होईल? खत तयार होईल, हो की नाही? पुढे बघा, दूर पळून गेलेली. सांगा बरं, जेव्हा होळीचा सण येतो तेव्हा काय दूर पळून जातं? बरोबर, जेव्हा होळीचा सण येतो तेव्हा थंडी पळून जाते, हो की नाही? ठीक आहे, तर पुढे बघू. अंगामध्ये घालावयाची. सांगा बरं, अंगामध्ये उन्हाळ्यात कोणता कोणते वस्त्र घातले जातात उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये? तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अंगामध्ये बंडी नावाचा कपडा घालतात, हो की नाही? ठीक आहे, तर पुढे बघू. बघा, या ठिकाणी प्रश्न दुसरा आहे. काय आहे प्रश्न दुसरा? तर एक किंवा दोन वाक्यात उत्तरे लिहा. तर याच्यातला पहिला उपप्रश्न आहे, कवीने काय तोडण्यास मनाई केलेली आहे? बघा, या कवितेत आपल्याला कवी काय म्हणतो किंवा काय तोडायला तो आपल्याला मनाई करणार आहे? तर कवी असं म्हणतो, कवीने वृक्षराजी म्हणजे झाडांच्या फांद्या वगैरे तोडण्यास मनाई केलेली आहे. आपण कवितेत बघितलं की होळीच्या वेळेस मोठमोठे झाडं तोडायचे आणि ते होळीमध्ये जाळायचे, परंतु कवी असं म्हणतो की होळीचा सण जरी असला तरी झाडे फांद्या तोडू नका. अशा प्रकारे कवीने झाडे तोडण्यास मनाई केली आहे. आता बघू प्रश्न दुसरा काय आहे? होळीच्या वेळी झोळी कशाने भरावी? बघा, होळीचा सण येतो त्यावेळेस आपण काय भरून घ्यावं असं कवी म्हणतो. तर बघा, होळीच्या वेळी आपली झोळी जी आहे ती सद्गुणांनी भरावी. आता कुणी असा असा पण कुणाला प्रश्न पडू शकतो की झोळी म्हणजे काय, हो की नाही? तर झोळी म्हणजे ज्याला आज आपण बॅग वगैरे म्हणतो की नाही, तर अशी जुन्या काळामध्ये जी पिशवी असायची, जी गळ्यामध्ये अडकवायचे, त्या पिशवीला झोळी असं म्हणायचे. आधुनिक काळात आपण त्याला बॅग असं म्हणतो. तर आपली जी बॅग आहे किंवा आपलं जे आपले जे विचार आहेत त्या विचारांमध्ये आपण सद्गुणांनी भर टाकावी असं कवी म्हणतो. तर होळीच्या वेळी आपली जी झोळी आहे ती सद्गुणांनी भरावी असं कवी म्हणतो. पुढे बघू, होळीसाठी मोळी कशाची बांधावी? बघा, तो उत्तर आहे होळीसाठी वाईट रूढी आणि प्रथांची मोळी बांधावी असं कवी म्हणतो. ठीक आहे, पुढे बघू.
कवीने होळीच्या दिवशी कोणती शपथ घ्यायला सांगितले आहे? तर उत्तर आहे बघा, कवीने होळीच्या दिवशी पर्यावरणाचे भान ठेवावे, वृक्ष तोडू नयेत अशी शपथ घ्यायला सांगितलं आहे, हो की नाही? तर पुढे बघू प्रश्न पाचवा, कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी केल्यास त्याच्या घरी कोण पाणी भरेल? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे, जो कोणी कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी करील त्याच्या घरी निसर्ग राजा पाणी भरील. कोण पाणी भरेल त्याच्या घरी? निसर्ग राजा, असं कवी म्हणतो. तर पुढे बघू. तर बघा प्रश्न तिसरा काय आहे या ठिकाणी, शेवटचे अक्षर सारखे असलेले शब्द कवितेतून शोधा व लिहा. याच शब्दांना आपण यमक जुळणारे शब्द असं देखील म्हणतो. तर काय करायचं आहे आपल्याला की कवितेतले यमक जुळणारे शब्द शोधून लिहायचे आहेत. मग कोणते ते बघा, जसं की होळी पोळी, हो की नाही, नका टाका, त्याच्या पुढे झोळी मोळी, पुढे बघा भान आन, पुढे थंडी बंडी आणि करील आणि भरील. अशा प्रकारे आपल्याला यमक जुळणारे शब्द पाहता येतात. तर आता बघू मुक्त उत्तरी प्रश्न काय आहे हा. तर बघा, पर्यावरणाचे भान ठेवून होळी साजरी करा याबाबत तुमचे मत दोन ते तीन वाक्यात सांगा, हो की नाही? तर बघा, पर्यावरणाचं भान ठेवून होळी कशी साजरी करावी? तर उत्तर आहे, होळी साजरी करताना जिवंत झाडे त्यांच्या फांद्या तोडून आगीत टाकू नये, कुणाच्या लाकडी सामानाची होळी करू नये, पर्यावरणाला धोका उत्पन्न होईल असे कृत्य आपण करू नये. बघा, जुन्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. काय केलं जायचं, जेव्हा होळीचा सण असायचा तेव्हा मोठ्या प्रमाणात हिरवी जिवंत झाडे तोडून होळीमध्ये टाकली जायची किंवा कमीत कमी झाडांच्या फांद्या तरी तोडून होळीमध्ये टाकल्या जायच्या. एवढंच नाही तर गावातल्या कुणाच्या ना कुणाच्या लाकडी सामानाची देखील होळीमध्ये होळी केली जायची. तर असं काहीही करू नये असं आपल्याला कवी सांगतो. पुढे बघा, होळीच्या सणाची तयारी तुम्ही कशी कराल ते लिहा. बघा, तर हा होळीचा सण तुम्ही कसा साजरा करणार आहात? तर उदाहरणार्थ बघा, या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला तुमचं उत्तर द्यायचं आहे. कोणतं, की होळीच्या वेळेस काय केलं जातं, आई पुरणपोळी करते, तुमचे मित्र येतात किंवा एका सोसायटीची एका गावाची एक होळी केली जाते, हो की नाही? मग झाडे झाडे तोडायची नाहीत, खड्डा खोल खणायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाची काळजी. म्हणजे आपली होळी कशी असली पाहिजे? पर्यावरणपूरक आपली होळी असली पाहिजे. आता पुढे बघा, भाषा अभ्यास आणि व्याकरण. तर काय आहे या ठिकाणी? या ठिकाणी आपल्याला एक तक्ता भरायला सांगितलेलं आहे. तर बघा, तक्त्यामध्ये आपल्याला एक वचन आणि अनेक वचन सांगायचं आहे. बघा, पोळी हे आहे एक वचन, अनेक वचन कसं होईल? पोळ्या. फांदी हे झालं एक वचन, अनेक वचन कसं होईल? फांद्या. खड्डा हे झालं एक वचन, अनेक वचन कसं होईल? खड्डे. वृक्ष हे झालं एक वचन आणि वृक्षाचं अनेक वचन वृक्ष असंच होतं, हो की नाही? ठीक आहे. तर आता पुढे बघू, या ठिकाणी आपल्याला खालील शब्दांचं लिंग सांगायचं आहे किंवा ते ओळखायचं आहे. आपल्याला माहिती आहे तीन प्रकारचे लिंग असतात, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तर बघा, होळी हा शब्द कसा आहे? तर स्त्रीलिंगी शब्द आहे. निसर्ग हा शब्द कसा आहे? तर पुल्लिंगी आहे. सण हा शब्द कसा आहे? तर पुल्लिंगी शब्द आहे, हो की नाही? तर पाणी हा शब्द कसा आहे? हा नपुसकलिंगी शब्द आहे. तर रूढी हा शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे. कपाट हा शब्द नपुसकलिंगी आहे. आपण बघितलं होतं मागे एका पाठात की शब्दाच्या आधी जर ती हे सर्वनाम वापरता येत असेल तर तो शब्द स्त्रीलिंगी असतो. शब्दाच्या आधी ते हे सर्वनाम जर आपण वापरू शकत असू तर ते तो शब्द नपुसकलिंगी असतो. आणि जर शब्दाच्या आधी तो या सर्वनामाचा वापर आपण करू शकत असू तर तो शब्द पुल्लिंगी असतो. अशा प्रकारे आपण याची माहिती घेतलेली आहे. आता पुढे बघा, प्रश्न तिसरा काय आहे? केर कचरा यासारखे चार जोड शब्द लिहा, हो की नाही? तर केर कचरा, तर बघू यांना सामासिक शब्द देखील असं म्हणतात. तर बघा, केर कचरासारखे शब्द सांगायचे आहेत आपल्याला. सण, वार, व्रत वैकल्य, वृक्ष, वल्ली आणि पाने फुले, हो की नाही? ठीक आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा. बघा, विरुद्धार्थी शब्द सांगायचे आहेत या ठिकाणी, ज्याला इंग्रजीत आपण अँटोनिम्स असं म्हणतो. बघा, सद्गुण याच्या विरोधार्थ होईल दुर्गुण, ऊनच्या विरोधी सावली, अलीच्या विरोधात गेली हा शब्द होईल, तर अनिष्ट या शब्दाच्या विरोधामध्ये इष्ट हा शब्द होईल.
तर पुढे बघा, प्रश्न पाचवा काय दिलेला आहे या ठिकाणी. पुढील शब्दातील अक्षरांपासून प्रत्येकी चार अर्थपूर्ण शब्द लिहा. बघा, या ठिकाणी आपल्याला निसर्ग राजा शब्द दिलेला आहे, तर यापासून किती शब्द तयार होतील बघा. पहिला होईल निसर्ग, दुसरा राजा, तिसरा रास आणि चौथा शब्द होईल सजा, हो की नाही? तर पुढे बघू आता, पर्यावरण हा शब्द दिलेला आहे, यापासून बघा पण शब्द होईल, वन होईल, रण होईल आणि वरण अशा प्रकारे चार शब्द या शब्दापासून तयार होतील. आता बघा, तोंडी परीक्षेसाठी प्रश्न कुठला दिला आहे. होळीला तुमच्या घरी कोणकोणते पदार्थ करतात ते आपल्याला सांगायचं आहे, हो की नाही? किंवा दुसरा प्रश्न आहे बघा, तुमचा आवडीचा सण कोणता आणि तो का आवडतो ते तुम्हाला सांगायचं आहे. तर पुढे बघू आता. बघा, पुढील सूचना वाचा आणि अशी अशा आणखी सूचना तयार करा. बघा, कोणत्या सूचना आहेत तर बघू. नदीच्या पाण्यात केर कचरा आणि निर्माल्य टाकू नये. बरं ठीक आहे, केर कचरा ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. सांगा बरं, निर्माल्य कशाला म्हणतात? निर्माल्य कशाला म्हणतात? जेव्हा आपल्या घरामध्ये आपण एखादा धार्मिक कार्यक्रम करत असतो आणि त्या धार्मिक कार्यक्रमाची सुकलेली फुलं, केळीचे कंद हे जे असतं की नाही, आपल्या धार्मिक कार्यक्रम झाल्याच्या नंतर, जसं सत्यनारायण असेल किंवा आपले गुरुवारचं देवीचं महालक्ष्मी व्रत असेल, हे पूर्ण केल्याच्या नंतर त्या धार्मिक कार्यक्रमातले जे टाकाऊ पदार्थ असतात त्यांना निर्माल्य असं म्हणतात. तर पुढे बघू, तर हे नदीच्या पाण्यामध्ये आपण ते निर्माल्य किंवा केर कचरा टाकू नये का? कारण त्यामुळं प्रदू पाणी प्रदूषित होतं. पुढे बघा, ओला कचरा सुका कचरा ठेवा वेगवेगळा, तरच नदी प्रदूषणाला बसेल आळा. बघा की अशा म्हणी आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. सकाळी सकाळी आपल्याकडे जी कचरा न्यायला गाडी येते की नाही, त्या गाडीवर अशा सूचना पाहायला मिळतात. पुढे बघा, स्वच्छता ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे, असं शाळेत देखील आपल्याला पाहायला मिळतं, हो की नाही? झाडे लावा झाडे वाढवा अशा देखील म्हणी आपल्याला जंगलांमध्ये पाहायला भेटतात. असो, तर पुढे बघा आता, पाणी अडवा पाणी जिरवा ही देखील एक सुंदर अशी म्हण आहे. ह्या सर्व म्हणी पर्यावरणपूरक आहेत. तर पुढे बघू, कृती काय दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी. तर तुमच्या परिसरात आदर्श होळी साजरी करण्यासाठी एक सूचना फलक तयार करा. तर बघा आता सूचना फलक कसा तयार होऊ शकतो.
झाडे तोडू नका, होळी मैदानात साजरी करा, कचरा करू नका आणि पर्यावरणाचे रक्षण करा. तर अशा सूचनांच्या माध्यमातून आपण आपल्या परिसरातली होळी पर्या पर्यावरणपूरक साजरी करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला होळी आली होळी या कवितेची प्रश्नोत्तरे पाहता येतात. तर धन्यवाद.